कोडगिरे उर्फ नाना यांचं काल दुःखद निधन झालं आणि परवाच्या दिवशी दोन दिवसापूर्वीच माझे चुलते श्री गणपतराव गंगाराम पुंडे यांचंही दुःखद निधन झालं. नानाचं वय ब्याऐंशी होतं आणि माझ्या चुलत्यांचं वय नव्वद वर्ष होतं. प्रदीर्घ जीवन ते जगले. नानाच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. नानाचा आणि माझा सहवास अडोतीस वर्षाचा. तुम्हाला एक गोष्ट सांगायला हरकत नाही की मी बारावी पास झाल्यावर जे मेडिकल फिटनेस लागतं ते सर्टिफिकेट मला नानांनी दिलं होतं की he is fit to join medical education. त्या काळातली क्रेज वेगळी होती. मी पाचवी ते दहावी या काळामध्ये माझे वडील बेळीला शिक्षक होते. ते मला कधी नानाकडं बसवायचे, कधी स्वामी साहेबाकडे बसवायचे, कधी एम जेकडं बसायचे आणि मी या, या लोकांचं अवलोकन करत असे. नानाच्या बाबतीत तुम्ही आता सगळ्यांनीच आपल्या भावना व्यक्त केल्या. तसं नानाचं आयुष्याचं चाक हे समृद्ध होतं. पहिलं चाक जे कुटुंबाचं असतं ते अगदी कुटुंबात न ते शंतनू, तो सागर आणि बंटी या तिन्ही मुलांनी नानाची भरभरून सेवा केली. मी काल शंतनूला सांगितलं, अरे बाबा, there should not be any regret, करायचं काही राहून गेलं असं मला वाटत नाही. आणि मग मी त्याला सहज म्हटलं, असं तो रडत होता की जिथं कृतार्थ जीवनाचा अंत होतो तिथं सप्रेम निरोप द्यावा. अशी काही समाजात माणसं असतात की ते कृतार्थ जीवन जगतात आणि हाल अपेष्टा सहन करण्यापेक्षा अचानक जाणं तो मृत्यूसुद्धा सन्मानजनक मृत्यू असतो. आपण मृत्यूकडं दुःखद, केवळ दुःखद नजरेने न पाहता तो जीवनाचा एक अंतिम भाग आहे, अंतिम प्रवास आहे असं म्हणून जर पाहिलं तर मला असं वाटतं की ते सुसह्य होतं. कुटुंब वत्सल होते. नानांनी कुटुंबामध्ये अगदी सर्व स्थिरता आणली. मला वाटतं की नानांनी तिन्ही मुलांना फार सुंदर सेटल केले आर्थिकदृष्ट्या, संस्काराच्या दृष्टिकोनातून. दुसरं जे चाक असतं व्यवसायाचं, पंचावन्न वर्षापासून नाना वैद्यकीय व्यवसायात होते. आता अशात ते नव्हते, पण हे समकालीन, आता आम्ही सगळे समकालीन, नाना वयानं ज्येष्ठ एक साधारण सतरा वर्षानं आम्ही दोघांनी ग्रामीण रुग्णालय mukhed येथे प्रदीर्घ सेवा केली. नानामध्ये आमूलाग्र बदल या दहा बारा वर्षात दिसत होता, त्यांच्या वर्तनामध्ये, त्यांच्या विचारामध्ये.
पहिल्यासारखे नाना नव्हते ते, पण खूप काही बदलला होता. आणि अध्यात्मात वरदानंद भारती, गोरटे संस्थान, नाना पंढरपूरला असायचे, कुठं तर उत्तर काशीला आहे, कुठं आहे तर गोरट्याला आहे. मी जन्माला कसं आलं हे विज्ञान सांगतं आणि मी जन्माला का आलो हे अध्यात्म सांगतं. तर नाना मला वाटतं त्या दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात शेवट अध्यात्मात ते खोलवर गेलेले होते. त्यांनी तर गोरटा परिवार निर्माण केला, उत्तमराव आहेत मध्ये. तिसरं जे चाक असतं सामाजिक चाक, की नानांनी भरभरून अगदी मित्रपरिवारही गोळा केला. असं म्हणतात की माणसाच्या हृदयाचा आकार डाव्या मुठी एवढा असतो, तुम्ही जर छातीवर ठेवलं. पण सामाजिकदृष्ट्या माणसाच्या हृदयाचा आकार त्याच्या मुठी एवढा नसतो, त्याच्या अंतयात्रेला येणाऱ्या लोकसंख्येवर ठरतो. सामाजिक बा नानांनी अशात समाजकार्य बरंच केलं आहे. आपण सुप्रभातमध्ये केलं आहे. त्यांचे अमृत महोत्सव आपण कांतूच्या माध्यमातून भरभरून आपण त्यांना गोंदवले महाराजांचे त्यांचे जे पंच्याहत्तर ग्रंथ दिले होते. नाना मला नेहमी पुस्तकं पाठवायचे, फोन करायचे. मी खरं म्हणजे पुण्याहूनही ते मला बोलले होते आणि वाचन करायचे ते, पण ते मला म्हणायचे तुम्ही वाचा आणि तुम्हीच सांगा, समीक्षण करा. त्याची बरीच पुस्तकं माझ्याकडे आहेत, किंवा त्या वरदानंद भारतीचं एखादं पुस्तक आलं की ते पाठवणार. सामाजिक लेवलला त्यांची मुलं व्यवसायात आता आर्थिकदृष्ट्या खूपच सक्षम झालीत. पण एक चांगली गोष्ट म्हणजे त्या कुटुंबाबद्दल बोलायला हरकत नाही की अहंकाराचा रोग काही त्यांना लागला नाही. हे नानाच्या संस्काराचं यश आहे आणि हे असेच राहावं अशी पण आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आणि चौथं जे चाक असतं ते अध्यात्माचं चाक. या चार चाकावर आयुष्याची गाडी, भले तुमची कार असो, फॉर्च्युनर असो, इनोवा असो, काही असो, अध्यात्मामध्ये नानांनी भरपूर प्रगती केली, ते मी अगोदरच बोललो आहे. सुखी जीवनाचे जे पाच सुख असतात, आरोग्य, ब्याऐंशी वर्ष आय आयुष्य लाभलं. आमच्या चुलत्यांनाही प्रदीर्घ नव्वद वर्ष, आमच्या वडिलांपेक्षाही ते जास्त जगले. दुसरं चाक जे आहे साथीदार, नानाची पंचावन्न वर्षाची सेवा झाली एम जे. दुसरं जे साथीदार आहे, तिसरं संतती आहे, आपण मुलांचं कौतुक केलं. चौथं संपत्ती आहे आणि पाचवं प्रतिष्ठा आहे. मला वाटतं भगवंतानं पाचही सुखं नानाच्या पदरात भरभरून टाकली. नानाचा मृत्यू हा खरं म्हणजे एका कृतार्थ जीवनाचा अंत आहे.
माणसं, सृष्टीचा नियम आहे लय होणे आणि पुन्हा निर्मिती होणे. पिकलं पान गळणार, शिशिरामध्ये पानगळ होते आणि वसंतामध्ये पुन्हा नवीन पालवी फुटते. तसंच मानवी आयुष्याचं असतं. नानांना प्रदीर्घ आयुष्य मिळालं खरं म्हणजे, भरभरून त्यांच्या पदरात भगवंतांनी टाकला आणि त्यांच्या मुलांनी सेवा केली. नानाचा मृत्यू हा तसा आपल्याला मानवी कुटुंबासाठी खूप मोठं ते दुःख असतं, पण जीवनाकडे ज्यावेळेस उत्तरार्धात आपण बघतो त्यावेळेस असं वाटतं की this is a death with dignity. Death should be with a dignity. दहा दहा वर्ष पलंगावर पडून जाण्यापेक्षा मनाला चटका लावून जाणारे मृत्यू, सैनिकाचे मृत्यू, काही समाजात अशा लोकांचे काही मृत्यू असे असतात की त्याचे सोहळे होतात. उदाहरणार्थ एखादा सीमेवर जवान गेला तर माणसाने जर असं जीवन जगावं की त्याच्या मृत्यूचाही सोहळा व्हावा. तर नाना ह्या चारही गोष्टीतून ते कृतार्थ होते. त्या माणूस शेवटी त्याच्या परीनं जेवढं पुढच्या पिढीला द्यायचं ते प्रयत्न करतो. नानाची वैद्यकीय सेवा, प्रदीर्घ वैद्यकीय सेवा, खरं म्हणजे काल आमच्या वैद्यकीय संस्थेच्या बॅनरवर टाकलं होतं मी की मुखेड आणि परिसरातील आरोग्यसेवेचे जनक. तर पंचावन्न वर्ष आरोग्यसेवा देणं साधी गोष्ट नाही. ह्या दोघांना बावन्न वर्ष झाले तरी पण मलाही आता चाळीस वर्ष व्हायलेत. तर नाना वयानं ज्येष्ठ होते, ते माझ्याकडून कधीकधी शिकण्याचाही प्रयत्न करायचे आम्ही नोकरीत असताना. आणि एवढा मोठा वयानं माणूस आपल्याकडून शिकू इच्छितो याचंही मला कौतुक वाटायचं. वैद्यकीय क्षेत्रातल्या आम्ही बऱ्याच गोष्टी नानाला सांगतही असे. तर इथं कसं असतं की हे गोष्ट जर एखाद्या वयानं कमी माणसाकडून शिकायची असेल, अहम बाजूला ठेवावा लागतो. आणि नाना बऱ्याच गोष्टी वैद्यकीय मला विचारावं, याचं निदान काय, त्याचं निदान काय. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की ह्या मागच्या वीस वर्षात खूप वेळेस मी नानांना आरोग्यसेवा दिली, ई सी जी घेऊन जावं, इथं जावं, तिथं जावं, तिथं जावं. तर हे असं एकंदरीत नानाच्या आयुष्याची ही गाथा. खांद्यावर बाळगून ओझे सुख दुःखाचे, परत आता चाललो, वाटेवर काटे वेचीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. आलेला माणूस चौघाच्याच खांद्यावर जातो. आणि दुःख विसरायला औषध काळ असतं.
दुःख विसरायला औषध डॉक्टर इंगोले साहेब किंवा स्वामी साहेब किंवा माझ्याकडे इंजेक्शन नाही, गोळी नाही, काळ हेच औषध असतं त्याला. पण काही माणसं ही स्मृतीत राहतात, ती स्मृती शेष राहतात. सुप्रभातला दुःखाची गोष्ट आहे की आपले दोन वकील गेले, अनिल गेला, उत्तमाना गेले, नारायण कौटिकवार गेले आणि काल नाना गेले. तशी सुप्रभातमधली पोकळी आहे, पण ही माणसं स्मृतिशेष आहेत, ते आठवणीत नक्कीच आहेत. तर दुःख हे दुःख असतं, पोकळी ही पोकळी असते, पण हे दुःख पेलण्याचं आत्मबल भगवंत कोडगिरे कुटुंबियांना आणि त्यांच्या मित्रपरिवारांना देवो अशी मी प्रार्थना करतो. आपलं सुप्रभात मित्रमंडळ, वैद्यकीय संस्था, आमचा परिवार या सर्वांच्या वतीनं नानाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.